सचिन पवार हाय भाई. अरे सच्या कुठे आहे रे? ये जेवण करली. जेवण करतो, ये जेवण करला.
जेवण झालं तुझं? कुठे आहे? वाळूजला आहे का घरी? टाका फुगी. ती घेऊन घे ना. हम्म.
काय माने प्यायची नाही सांगितलं जवळ गोळी प्यायची नाही.
थोडे देणार पण कमी कर.
कमी करायचा विषय नाही. नाही प्यायची नाही प्यायची तुम्हाला सांगितलं नाही आज. मी मला होईल जास्त माझी गांडू दोघाला झोप द्या नाही.
हा, मला धरून आण, मला काही घेणं नाही. प्यायची की नाही प्यायची?
मला नाही प्यायची.
हा, याच्या पुढे मी राडा करणारच नाही.
तुला प्यायची का? राडाचा विषय नाही रे, मला नाही प्यायची.
मग
मला त्या गांजात तुला सांगितलं मी तर तुला काय सांगितलं
काय असं गांजा काय काय झालं तुला? गांजाने कमी झालं तुला? मला आता गांजा प्यायचा आहे जेवण झाल्यावर.
पिजू मधून कडलं की अशी अशी जाम मला तर बाय.
ते मधल्या जाऊ तिकडं, दरवाजे लावित नाही मी. ते नको सांगू मला, मी काही एवढी पेल नाही, असं नाही विषय काही प्यायचा.
हं.
मला काही होत नाही, ते गांजा ना होत नाही, दारू ना होत नाही मला. मग अजून बी एखादा शब्द जर वाकडा निघला तरी बोला मला.
बे एवढं घे.
त्याला काय आहे? मला काय समजत नाही बाबा.
मला नाही प्यायची.
कोणला तुला माहिती शपथ आहे, तो जर नाही पिली तर
मला नाही प्यायची.
मग टाक गोड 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 पिऊ आपण दोघं.
हा, दोघं पिऊ, उष्टी पिऊ. तुझ्या मायला मला का लाज वाटते का उष्टी प्यायला? हा, मायाची गांड झाली एका बापाच्या आपल्या हे सगळं होतं ना, आम्ही काय लाजतो काय?
आता काय सांगणार? मग मग इच्छा नव्हती प्यायची.
टाकाव पाणी गुगे, पाणी टाका त्याच्यात थोडं, थोडं टाका.
फुल भरून टाक, गिलास फुल भरून टाक.
फुल नाही, फुल का मग मग फायदा काय? थोडं टाका.
नाही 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 मग तू पी,
हा, ब- फायदा काय?
तू पहिले पी.
कोण प्यायचा विषय नाही, तू पहिले पी, मी नंतर पितो.
मला काय म्हणतो काय?
मला उष्ट्याच मी काय टाका टाका, एक मिनिट, टाका, मी सांगतो तुम्हाला.
नाही नाही, मग मला चालत नाही का?
टाका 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 टाका. बरं. चला, हा ग्लास पाय किती आहे?
हम्म.
हा, तेवढी हाण आणि माल ठेव बा.
मी म्हणून तुला फुल भरून सांगितलं तुला. बस इच्छा आहे ना. बोल बसमा महाराज की जय.
हा, मला ठेव.